स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर हा महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वाहन वास्तूचे योग आणि त्याचबरोबर व्यवसायातील वृद्धिंगत होण्याची स्थिती या सगळ्या गोष्टींची माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची तूळ रास आहे, राशी स्वामी शुक्रदेव होतात, त्यामुळे तुम्हाला कलेची आवड आहे, स्वच्छंदी स्वभाव आहे, प्रत्येक गोष्टीला सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा दृष्टिकोन आहे, परंतु अति महत्वाकांक्षी स्वभाव काही दिवसांपासून बनत चालला आहे. 18 मे नंतरची ही स्थिती असेल. लग्न स्वामी तुमचे शुक्रदेव दशमात्न गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना आत्मविश्वासाच्या दृष्टीने उत्तम आहे. कामाच्या स्वरूपामध्ये तुम्ही जास्त वेळ व्यतीत करणार आहात आणि कामाकडे विशेष लक्ष दिल्यामुळे, व्यापाराकडे विशेष लक्ष दिल्यामुळे व्यापार वृद्धिंगत करून घेऊ शकणार आहात. धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. तुम्ही जो काही व्यापार करताय, उद्योग व्यवसाय करताय, यामध्ये तेजी प्राप्त करून देणारी स्थिती निर्माण करतील. तृतीय स्थानाकडे जाऊयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धीच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. या महिन्यात थोडंसं तुम्हाला कामाचा उरक वाढवावा लागणार आहे, परिश्रम तुम्हाला अधिक घ्यावे लागणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्धीचे योग संभवतात. या ठिकाणी असणारी गुरुदेवतेची रास आणि गुरूंचं गोचर जे आहे ते मिथुन राशीतनं होत आहे, त्यामुळे कला कौशल्य या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, कार्यरत आहात, संगीत क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय, त्याचबरोबर तुम्ही युट्यूबर किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करताय. तुमच्या सगळ्यांसाठी हा महिना थोडासा कष्टप्रधान आहे, अधिक काम करावं लागणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेमफेमचे शुभ संकेत येतील. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहन सुखाच्या दृष्टीने या ठिकाणी आहे मकर रास आणि शनिदेवांचं गोचर षष्ठातनं मीन राशीतनं होत आहे, त्यामुळे वास्तूचे आणि वाहनाचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. मोकळी जागा खरेदी करायची असेल, शेतजमीन असो किंवा राहण्यासाठी घर घ्यायचं आहे, मोकळी जागा खरेदीसाठीचे शुभ संकेत या महिन्यात येऊ शकतात. प्रयत्न तुम्हाला करायचे आहेत. त्यासाठी काही अंशी लोन घ्यायचं असेल तर लोनचं प्रकरण सुद्धा मार्गी लागू शकतं. राशीपत्रिकेतील पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे, शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. या ठिकाणी राहुदेव उपस्थित आहेत, त्यामुळे तुम्हाला अभ्यासामधील एकाग्रता वाढवण्याचा सल्ला देण्यात येत आहे, कारण राहुदेवांच्या कृपेने तुम्हाला सूक्ष्म अभ्यास, सूक्ष्म आकलन करता येऊ शकतं. परंतु राहुदेवांची थोडीशी उपासना सुद्धा करावी लागते, कारण काही अंशी एखाद्या तुमच्या जर जन्मलग्न कुंडलीमध्ये राहुदेवांची स्थिती जर अशुभ असेल तर तुम्हाला या महिन्यामध्ये अभ्यासातलं मन डायव्हर्ट होऊ शकतं, इकडे तिकडे भटकू शकतं आणि त्या माध्यमातून तुमचा अभ्यासावरचा जो रोजचा सराव करण्याचा जो वेळ आहे, जी मर्यादा आहे ती कमी झालेली दिसून येऊ शकते. म्हणून संपूर्ण महिनाभर तुम्हाला राहुदेवांचा जप करायचा आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास एकाग्रतेने उत्तम होऊ शकेल.
पंचम स्थानावरून आपण संततीचं सौख्य पाहतो. या महिन्यात संततीचं सौख्य उत्तम आहे. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोगांचं आणि शत्रुपीडेचं हे सहावं घर आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शनिदेव उपस्थित आहेत मीन राशीतनं. षष्ठ भावातनं त्रिक भावातनं शनिदेवांचं गोचर तुम्हाला काही अंशी शत्रुपीडा निर्माण करून देतं. काही अंशी मतभेद, कलह किंवा जुना एखादा वाद समोर येणं आणि त्या प्रसंगातनं जावं लागणं या सगळ्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. याबरोबर आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. किरकोळ प्रमाणात पोटदुखी, पायदुखीचे किंवा गुडघेदुखीचे, सांधेदुखीचे विकार तुम्हाला या महिन्यात संभवू शकतात. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानामध्ये मेष रास आहे आणि मंगळदेवांचं गोचर हे व्ययातनं होत आहे 13 सप्टेंबर पर्यंत. तदनंतर ते लग्न स्थानातनं गोचर करतील तूळ राशीतनं. म्हणजेच केंद्रस्थानामध्ये मंगळदेव जेव्हा येतात त्यावेळेस तुम्हाला क्रोधी बनवतात, थोडासा राग व्यक्त होऊ शकतो. आपल्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला आपण स्पष्टपणे एखादी गोष्ट सांगून व्यक्त होऊन त्यांचं मन दुखावू शकतो. त्यामुळे तुम्हाला सल्ला देण्यात येत आहे 13 सप्टेंबर नंतर तुम्ही तुमच्या क्रोधावर विशेष लक्ष आणि नियंत्रण करण्याची आवश्यकता पडू शकते. दृष्टीने हा संपूर्ण महिना संमिश्र आहे. किरकोळ प्रमाणात मतवैचारिकता होऊ शकतात क्रोधावरचं नियंत्रण सुटल्यानंतर, त्यामुळे विशेष काळजी घ्यावी. भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्य आणि शुभ संकेताच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. शुभ संकेत प्राप्त होतील. प्रत्येक कामामध्ये करण्याची कार्यक्षमता वाढेल आणि त्या माध्यमातून तुम्हाला कामाची गती वाढल्यामुळे कामे उत्तमरित्या तुम्ही पूर्ण करू शकाल या संपूर्ण महिनाभरामध्ये. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानावरून आपण नवीन नोकरीची संधी पाहतो. या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी मिथुन रास येते. गुरुदेव भाग्यस्थानातनं गोचर करतात, त्यामुळे नवीन नोकरीची संधी उपलब्ध होणं, नवीन नोकरीमध्ये यश संपादन होणं, परदेशात परराज्यात जाण्याची इच्छा निर्माण होणं आणि त्या माध्यमातून तुमचे प्रयत्न होणं, त्या प्रयत्नांना यश संपादन करून देणं असे उत्तम ग्रहमान तुम्हाला या महिन्यात आहेत. दहाव्या घरामध्ये असणारी कर्क रास, त्यामुळे व्यापाराच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. या ठिकाणी शुक्रदेव उपस्थित आहेत, त्यामुळे शुक्रदेव तुमचा व्यवसाय पुढे घेऊन जाण्यासाठी अतिशय शुभ संकेत या महिन्यात निर्माण करून देतील. कामाची जुळवाजुळव करणं, नवीन मीटिंग प्लॅन करणं, नवीन व्यावसायिक वर्गातील इतर सदस्यांना भेटणं आणि त्या भेटीगाठीतनं नवीन व्यापाराला तुम्हाला चालना प्राप्त होणं, उच्च स्तरावर व्यापार घेऊन जाणं या सगळ्या शुभ संकेताने भरलेला हा संपूर्ण सप्टेंबर महिना असणार आहे. विक्री करणारा वर्ग यांना सांगू इच्छिते हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी संमिश्र आहे. थोड्याफार प्रमाणामध्ये कामाची गती वाढवावी लागणार आहे. राशीपत्रिकेतील 11व्या घराकडे जाऊयात. लाभस्थिती कशी आहे? लाभस्थानामध्ये असणारी सिंह रास, या ठिकाणी रविदेव, बुधदेव, केतुयुक्त आहेत, त्यामुळे लाभाची स्थिती संमिश्र आहे. ज्यांचा शेती, बागायत जमीन खरेदी विक्री करणारा संदर्भातील व्यवसाय आहे किंवा शेत जमिनी कसता तुम्ही आणि त्यातनं माल उत्पन्न काढता, तर तुमच्या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते हा महिना संमिश्र आहे. तुम्हाला या महिन्याच्या 15 सप्टेंबर नंतरची स्थिती उत्तम आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर खर्चाचे योग तुम्हाला या महिन्यात आहेत, कारण रविदेव आणि बुधदेव या ठिकाणी बुधादित्य योग करत येत आहेत. त्यामुळे तुम्हाला व्यापारासाठी, उद्योग व्यवसाय डेव्हलप करण्यासाठी, तुम्हाला या महिन्यामध्ये जास्तीत जास्त खर्च होऊ शकतो, अर्थात इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. त्यानंतर तुम्हाला या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या पॉलिसीज काढायच्या असतील तर त्यासाठी तुम्ही प्रवृत्त होऊ शकता, इच्छाशक्ती जागृत होऊ शकते आणि त्या माध्यमातून तुमच्या गुंतवणुकी होऊ शकतात. राशीपत्रिकेतील 12 स्थानाने त्यावरून आपण आता माहिती घेतली. ज्यांना व्यवसाय करायचे आहेत, कॉस्मेटिक संदर्भातील सोने चांदी या संदर्भातील व्यवसाय सुरू करायचे असतील, तुम्हाला सांगू इच्छिते या महिन्याच्या 13 सप्टेंबर पर्यंत सुरुवात करा. तुमचा व्यापार अगदी उत्तमरित्या पुढे घेऊन जाऊ शकता. व्यापारासाठी सुस्थिती निर्माण करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. ज्यांना विवाह करायचा आहे, विवाह इच्छुक वधूवरांना सांगू इच्छिते तुम्हाला नववा गुरु सुरू आहे. नव्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य सिद्धीला जातं, तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. आता आपण उपासनेकडे जाऊयात. पंचमातील राहू देवांची आपल्याला उपासना करायची आहे, षष्ठातील शनिदेवांची उपासना करायची आहे, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहील, शिक्षण उत्तम पूर्ण होईल. संपूर्ण महिनाभर तुम्हाला मारुती स्तोत्राचं पठण करायचं आहे, शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याचबरोबर रोज सूर्याला अर्घ्य देणं आणि याचबरोबर तुम्हाला संपूर्ण महिनाभर शंकराच्या मंदिरात जलाभिषेक करणं, शंकराला जलाभिषेक करणं या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. या माध्यमातून तुम्हाला नक्कीच आरोग्य वृद्धिंगत झालेलं दिसून येईल आणि कामामधील स्थिरता प्राप्त होईल. आज आपण समजून घेतलं तूळ राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर हा महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.